त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे माझा भाजप प्रवेश नाही तर माझा भाजप प्रवेश दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीनं केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा त्या दिवशी ते मला बोलावण्यात येईल त्या दिवशी मध्ये माझा प्रवेश होईल प्रयत्न झालेला भाजपमध्ये भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याच चर्चेमधून हे असं होत होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते तुम्ही आले तर बरं होईल अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये आमची होती आणि काही आत्ता नव्हतं फार चार सहा महिन्यापासून असं स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टीकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आता त्यानुसार मी निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्हाला आमदारकी मिळाली होती त्यानंतर असं काय झालं की नेमकं तुम्ही दोन अडीचच वर्षात तुम्ही परत भाजपात घेतला निर्णय आहे मला असं वाटलं की माझं परत माझ्या सहजरी मी गेलं पाहिजे त्यामुळे परत नाराजी दूर झाली का तुमची भाजपच्या संदर्भात हे बघा भारतीय जनता पार्टी हे माझं घर आहे या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो पण काही कारणासाठी नाराजीमुळे मी ह्याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे त्याबद्दल काही नवीन काही नाही ना जेव्हा त्या पार्टीवर संकट किंवा शरद पवार थोडे संकटामध्ये तुम्ही हात सोडून चालले आहे त्याबद्दल म्हणा संकट काळात त्यांनी मला हात दिला हे खरी आहे मी त्यांचा ऋणी आहे परंतु हे पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्यात मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे